सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मला एकदम लक्षात आलं, आता आज मी आता देवारा आणि सगळं घर तर आवरायला काढलं होतं. तर घर का आवरायला काढलं, तर नवीन वर्ष येत आहे. नवीन वर्षात म्हणजे हिंदू कॅलेंडरनुसार नवीन वर्ष येत आहे. तर त्या नवीन वर्षात आपल्याला आपल्या घरातल्या काही काय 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 नकारात्मक गोष्टी असतील, काही साठवलेल्या गोष्टी असतील, तर त्या आपल्याला आपल्या घरातून काढून टाकायच्या आहेत. तर मी तुम्हाला हे सांगणार नाही बरं का आजच्या व्हिडिओमध्ये की काय काय काढायचं काय नाही, त्याच्यासाठी वेगळा व्हिडिओ करेल आणि तो वेगळाच व्हिडिओ असेल. काय काढायचं म्हणजे प्लास्टिक काढा, हे काढा, ते काढा, काही सांगणार नाही मी, वेगळं सांगेल. काय सांगेल ते तुम्ही त्या व्हिडिओमध्येच बघा, कारण त्यासाठी मी तयारी केलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय सांगणार आहे, तर आता गुरुचरित्र पारायण सध्या आपण जस्ट फिनिश केलं, सगळ्यांनी आपण केलेलं आहे. बऱ्याच जणांनी जर दत्त जयंतीला सुरुवात केली असेल तर त्यांनी ते पूर्ण करावं, छानपैकी त्यांचं पारायण जावं, असं माझी इच्छा होती. तर बघा, आत्ताच जस्ट मी सगळा पसारा वगैरे आवरून ठेवला आहे, चौरंग वगैरे दिसत असेल तुम्हाला, तर मी जस्ट ते सगळं काढूनच ठेवत होते, कारण त्याच चौरंगावर मग कालची माझी गुरुवारची पूजा होती, आता परत पुढच्या गुरुवारीच लागणार आहे, म्हणून म्हटलं सगळं आता काढून ठेवू. तर अशा पद्धतीने मग मी आवरत होते. तर विचार केला की चला हा व्हिडिओ करणं गरजेचं आहे, कारण मला एक कमेंट आली होती की गुरुचरित्र पारायण हे फक्त दत्त जयंतीतच करतात का, दर महिन्याला करतात का, म्हणजे कसं करतात, कधी कधी करतात. तर बघा, गुरुचरित्र पारायण आहे ना, हे आपण कधीही करू शकतो. मन असता पवित्र सदा काळ वाचावे श्री गुरुचरित्र असं म्हटलेलं आहे, असं त्या ग्रंथात लिहिलेलं आहे. त्यामुळे ज्या दिवशी, ज्या क्षणाला, ज्या वेळी तुमच्या मनाला इच्छा होईल की मला गुरुचरित्राचं ग्रंथ पठण करायचं आहे, त्या वेळेस आपण गुरुचरित्र ग्रंथ वाचन करू शकतो. हे आहे बघा गुरुचरित्र ग्रंथ जे मी वाचलं होतं. हे ग्रंथ जे आहे हे दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे आणि जे मूळ ग्रंथ आहे ते मूळ ग्रंथ मी तुम्हाला जुनं जे आहे ते दाखवेलच, पण अजून जे आहे जे मोठं ग्रंथ आहे ते मी तुम्हाला दाखवते, ते आत्ताच दाखवते. तर हां, हे बघा, ते हे आहे जे मोठं ग्रंथ आहे, जे मी तुम्हाला सांगितलं की ते मी मागवलं होतं, म्हणजे घेतलं होतं. तर हे मोठं ग्रंथ आहे ज्यामध्ये मूळ सगळ्या पहिल्यापासूनच्या सगळ्या ज्या आहेत त्या ह्यामध्ये दिलेल्या आहेत. आणि हे जे ग्रंथ आहे हे थोडंसं छोटं आहे, तुम्ही बघू शकता साईजमध्ये. तर ह्यामध्ये काय केलेलं आहे ना, ह्यामध्ये बऱ्याचशा अशा ओव्या वगैरे कमी केलेल्या आहेत, ज्या शक्यतो स्त्रियांनी वाचू नये किंवा अशा काही आहेत त्या प्रभावी आहेत. आणि प्रभावी म्हणजे त्यांनी म्हणजे त्या खूप अशा आहेत की हे सर्व काळ सगळेजण वाचू शकतील अशा पद्धतीने हे गुरुचरित्र आपल्याला आपल्या गुरुमाऊलींनी दिलेलं आहे. खूप सुंदर आहे हे ग्रंथ. मी म्हणते जर ज्यांना कुणाला दर महिन्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल त्यांनी ह्या ग्रंथाद्वारे पारायण करावं.
कारण या ग्रंथामध्ये पण तेवढीच ताकद आहे आणि ह्या ग्रंथामध्ये सुद्धा तेवढीच ताकद आहे. असं काही नाही की यामध्ये कमी आणि ह्यामध्ये जास्त, असं काही नाही. पण आपल्या गुरुमाऊलींनी सोप्या पद्धतीने करून दिलेलं आपल्याला हे पारायण आहे. खूप साध्या सोप्या पद्धतीने आपण हे पारायण करू शकतो. मी आता ह्या पौर्णिमेपासून, म्हणजे हे जे आता दत्त जयंती गेली आहे मार्गशीर्ष महिन्यातली, यापासून दर महिन्याला 3 दिवसाचं पारायण करण्याचं मी ठरवलेलं आहे. आता बघू दे किती फायनलाइज होतंय, पुढच्या महिन्यातच कळेल. आता हा मार्गशीर्ष महिना झाला, पौष महिन्यात होईल. आता पौष महिन्यात पारायण करायचं का, तर सगळे दिवस सारखे असतात. म्हणून असता पवित्र सदा काळ वाचावे श्री गुरुचरित्र. तर ह्या महिन्यात मी हे केलंय, तर 12 महिन्यामध्ये माझे 12 पारायण होतील असं माझी अपेक्षा आहे, इच्छा आहे. तर असं काही नाही, तुम्ही पारायण, गुरुचरित्राचं पारायण आहे हे कधीही करू शकता. त्याची असे कुठेही नोंद नाही आहे की असंच करा, इथेच करा, ह्याच वेळी करा, ह्याच दिवशी करा. दिवशी आहे, पण तुम्हाला सांगू का, ज्याला नाहीच जमलं शनिवारी सुरू करण्याचं, शनिवारी सांगितलेलं आहे, नाहीच जमलं आणि त्याला जमताय रविवारी सुरू करायला, तर काय हरकत आहे, चालतं, काही हरकत नाही. ते कसं आहे ना, शुक्रवारी श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा निजानंद गमनाचा दिवस जो आहे तो शुक्रवारचा आहे आणि त्यामुळे त्या दिवसाला जे आहे तो शेवटचा दिवस यावा म्हणून शनिवारी, मग शक्य झालं तर शनिवारी सुरुवात करावी. म्हणजे शनिवार रविवार 3 दिवसाचं तर खूप सोपं. मी तुम्हाला सांगते, हे जे पारायण आहे ना, हे वालं, हे 3 दिवसात मी स्वतः केलेलं आहे. त्यामुळे मी ह्या आता या येत्या पुढच्या महिन्यांमध्ये 3 दिवसाचंच पारायण करणार आहे, कारण ते मला सोपं जातं. सोपं जाण्यापेक्षा माझ्याकडनं ते व्यवस्थित पाळलं जातं असं मला म्हणता येईल. नियम जे आहे त्याची कडकडीतचे जे नियम आहे ते 3 दिवसासाठी व्यवस्थित पाळल्या जातात. कारण 7 दिवस काय होतं ना, आपल्या घरात पाहुणे रावळे सगळं, म्हणजे जे काही आहे घरातलं लहान मुलांचं रुटीन, सगळ्या गोष्टी इतक्या, मग ते लक्ष प्रॉपर लागत नाही. मग असं वाटतं, मग त्यापेक्षा कसं आहे ना, 2 तासात रोज 2 तास वाचण्यापेक्षा 4 ते 5 तासात एका दिवसाचं कंप्लीट करता येतं आणि होतं ते, आपण केलं तर होतं. तर आपण दर महिन्याला करू शकतो. तर दर महिन्याला कधी कधी करायचं, तर तुमची सांगता जी आहे ना ती पौर्णिमेला येईल असं केलं तर अतिउत्तम. तुमची जी सांगता आहे म्हणजे शेवटचा 7वा दिवस जो आहे तो पौर्णिमेला आला तर अतिउत्तम, अशा हिशोबाने करा. म्हणजे पौर्णिमेला तुमचा 7वा दिवस आला पाहिजे. आता समजा 25ला पौर्णिमा आहे तर मग 25ला 7वा दिवस येईल असं तुम्हाला करायचं आहे. म्हणजे समजा आता 7 तारखेला पौर्णिमा आहे तर 1 2 3 4 5 6 6 7 5 6 7 असं, म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही पौर्णिमेला येईल असं करू शकता. इन केस नाही जरी आलं तरीही शनिवारी चालू करून शुक्रवारी संपवलं म्हणजे सप्ताह केला असं केलं तरीही चालेल, किंवा 3 दिवसाचं केलं तरीही चालेल. नियम जे काही आहे जे आहे तेच फॉलो करायचे. असं काही नाही की 3 दिवसाचं आहे किंवा दर महिन्याचं आहे मग वेगळे नियम नाही. नियम तेच आहे. नो कांदा लसूण, नो बाहेरचं, नो परान्न, नो नॉनव्हेज नाही, काही नाही, काही नाही, मांसाहार नाही, म्हणजे ते तुमचं गादीवर झोपणं नाही, ब्रह्मचर्याचं पालन, सगळ्या गोष्टी A to Z, म्हणजे नियम तुम्हाला तेच पाळावे लागतील. खाण्यापिण्याच्या नियमामध्ये फक्त कांदा लसूण नाही खायचा, बाकी सगळं खाल्लं तरी चालतं बघा. का नाही खायचं म्हणता की आपल्याला ना खाल्लं की आळस येतं आणि वाचन होत नाही, लक्ष लागत नाही, म्हणून जास्त खायचं नाही असं सांगितलं जातं. तर हे ते होतं. मग या पद्धतीने मी सुद्धा करणार आहे. म्हणून तुम्हाला सांगते कोणत्याही महिन्यात तुम्ही करू शकता. शक्यतो लोक स्वामी पुण्यतिथीला करतात, तुम्हाला सांगते दत्त जयंतीला करतात, श्रावण महिन्यात करतात, गुरुप्रतिपदेला करतात. अशा पद्धतीने 3-4 वेळा, 3 वेळा तर होतच होतं. माझं श्रावण महिन्यात होतं आणि दत्त जयंतीला होतं. त्याचबरोबर स्वामी पुण्यतिथीला शक्यतो कधी होतं कधी होत नाही, ते सांगताच येत नाही मला. पण ह्यावेळेस मी ठरवलंय की अगदी तो दिवस जरी नाही आला तरी मी करणार आहे. म्हणजे कसं होईल, श्रावण महिन्याचं पण माझं होऊन जाईल, दत्त जयंतीला तर आपण करतोच, आणि स्वामी पुण्यतिथीच्या हिशोबाने पण मग मला त्या महिन्यात मॅनेज करता येईल. आणि गुरुप्रतिपदेला पण करतात. गुरुप्रतिपदा तर खूप मोठी महत्त्वाची आहे, कारण ते ग्रंथच त्याच्याशी रिलेटेड आहे, तेही तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला होईल त्यावेळेस तुम्ही करू शकता. नियम ॲज युजुअल जे आहे तेच तुम्हाला फॉलो करायचे, जे आहे म्हणजे जे दत्त जयंतीला करतो बाकीच्या वेळेस करतो तेच. पण सुरू करायचं कधी, हे करायचं कधी, 7 दिवसाचं करायचं का 3 दिवसाचं करायचं, हे सगळं तुम्ही तुमचं ठरवायचं. कोणत्या दिवशी सुरुवात करायची, कोणत्या दिवशी हे करायची ते तुम्ही ठरवायचं, कारण तुमच्या पाळीच्या डेट्स, तुमच्या सगळ्या गोष्टी ते तुम्ही बघू शकता. आणि अगदीच तुम्हाला असेल तर तुम्ही दर पौर्णिमेला तुमचं उद्यापन येईल असंही बघू शकता. आणि जे दर महिन्याला आपल्याला करायचं आहे ना, त्यामध्ये उद्यापन 8व्या दिवशी नाही तर 7व्याच दिवशी करायचं असतं. फक्त दत्त जयंतीला 8व्या दिवशी असतं, पण पुढच्या वर्षापासून मी दत्त जयंतीलाच उद्यापन पण करणार आहे, कारण ह्यावेळेस खूपच गडबड आणि जम्बलिंग झाली आणि त्यामुळे मी पुढच्या वर्षी पण दत्त जयंतीपासूनच माझं उद्यापन करणार आहे, कारण शक्यतो त्या दिवशीच खूप ठिकाणी करतात. कारण मी पुण्यात पण जेव्हा सिटीत मठात गेले होते त्या दिवशीच त्याचं उद्यापन तिथे सुद्धा होतं. तर म्हणून म्हटलं ठीक आहे चला आता ह्यावेळेस असं, तर मागच्या 2-3 वर्षापासून मी तसं करत होते 8व्या दिवशी, पण आता 7व्या दिवशीच करणार आहे. तर चला माहिती एवढीच होती, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.